कोण होतीस काय झालीस तू पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. कावेरी स्वयंपाकघरात स्वयंपाक बनवत असते, तेवढ्यात युग तिथे येतो आणि युग कावेरीला म्हणतो की काकूबाई माझ्यासाठी काहीतरी इंटरेस्टिंग खायला द्या, मला खूप भूक लागली आहे. युग हातामध्ये कारले घेतो आणि म्हणतो I hate you कारलं, मला कारलं अजिबात आवडत नाही आणि मी तर खाणार नाही. युग कावेरीला म्हणतो की ही असल्या भाज्या खातेस म्हणून तू सर्वांना कडू बोलतेस, मी तर अजिबात खाणार नाही. तेव्हा कावेरी म्हणते नको खाऊस, तुझ्या मागं कोण लागले आहे ताट घेऊन की खा खा म्हणून. तेव्हा युग म्हणतो पण मला खूप भूक लागली आहे, मी काय खाऊ. तेव्हा कावेरी म्हणते की ह्या घरात जे बनवले आहे तेच खायचे, असा ह्या घरचा नियम आहे. तेव्हा युग म्हणतो माझा नियम मीच बनवणार. इकडे आपण पाहतो विद्या वहिनी म्हणते की आपल्या घरामध्ये पिझ्झा कोणी ऑर्डर केला असेल. तेवढ्यात युग तिथे येतो आणि म्हणतो वहिनी मी ऑर्डर केला आहे. तेवढ्यात बा म्हणते युग यश समजून युगला म्हणते की यश तुला माहित नाही का आपल्या घरामध्ये बाहेरचं अलाउड नाही आणि तू आपल्या घरचा नियम विसरलास का काय. तेवढ्यात कावेरी तिथे येते आणि कावेरी बाला म्हणते की बा आपल्या घरचे नियम सर्वांना सारखेच आहेत ना, मग आता यश चुकले आहेत तर त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा युग कावेरीकडे आश्चर्याने पाहतो, चुकीला शिक्षा नक्कीच आहे आणि आता यश चुकले आहे त्यांनाही सजा द्या. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत बा युगला काय शिक्षा करेल हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. कोण होतीस काय झालीस या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.